सौ meghanatai Bordikar यांचा अभिषेक चिंतन सोहळा आहे. त्यानिमित्त आपले सर्वांचे लाडके ऋषिकेश भाऊ सकनूर यांनी आपल्या शाळेतील तसंच आपल्या पंचक्रोशीतील जे नवोदय पात्र विद्यार्थी आहेत त्यांचा तसंच टीईटी परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षेतील प्रथम आणि द्वितीय विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. तर सर्वप्रथम ऋषी भाऊचं आपण आपल्या शिव कोचिंग क्लासेस आणि शिव फंडामेंटल इंग्लिश स्कूलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करूया. जोरात टाळ्या वाजवून. सौ meghanatai Bordikar या आपल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी दहा कामं हाती घेतले होते. आज आजचा पूर्ण दिवस त्यांचा बिझी होता. त्यामधून त्यांनी एक शैक्षणिक उपक्रम म्हणून नवोदय पात्र विद्यार्थी, तर त्यामध्ये तीन विद्यार्थी आहेत ज्यांचा सत्कार त्यांनी करायचा आयो-, आयोजित आहे. त्यामध्ये त्यांना सन्मान चिन्ह तसंच अग्निपंख जे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचं पुस्तक आहे, वाचनाची आवड असलेले ऋषीभाऊ आणि त्यांचे बंधू, त्यांच्या बंधूंनाही खूप वाचनाची आवड आहे, त्यांच्याकडे पण पुस्तक साठा खूप मोठा आहे. तर त्यांनी प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह आणि एक पुस्तक असं त्या बक्षिसाचं प्रारूप ठेवलेलं आहे. त्यामध्ये देऊळगाव दुधाटे, दुधाटे चे जे नवोदय पात्र विद्यार्थी आहेत वैभव दुधाटे, त्यांचे पालक व ती पण आलेले आहेत. तसंच कैवल्य दळवे जो नवोदय पात्र विद्यार्थी आहे त्याचे यांचं इथं आगमन झालेलं आहे. तसंच तृतीय विद्यार्थिनी राजेश्वरी फुलवरे, द्रौपद फुलवरे यांनाही तसंच आमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर टीईटी परीक्षा दोन हजार पंचवीस चा विद्यार्थी जो टॉपर आहे तो श्लोक मुंद्रा, त्याचे वडील, या तिघांचंही आपल्या कोचिंग क्लासेस कडून तसंच ऋषीभाऊ कडून शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यानंतर सृष्टी ठाकरे ही पीईटी परीक्षेमध्ये एक्क्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर टक्के गुण घेऊन द्वितीय आलेली आहे. वर्ग पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी या चारही वर्गातून द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तसंच श्लोक मुंद्रा यांनी अठ्ठ्याण्णव टक्के गुण घेऊन टीईटी परीक्षेमध्ये वर्ग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा या चारही वर्गातून प्रथम येऊन स्मार्ट वॉच मिळवलेली आहे. तर या सर्वांचं आपण येथे ऋषीभाऊ तसंच सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण सत्कार करणार आहोत. तसंच कै कमलाबाई वडकुते विद्यालयाचे जे सेवक आहेत, सर्वात मेहनती आणि कामाच्या बाबतीत प्रॉम्प्ट असलेले कैलास घोलप सर यांचं सुद्धा आपण आपल्या कोचिंग क्लासेसच्या वतीनं शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत करूया. या कार्यक्रमाचा उद्देश आणि नेमकं प्रयोजन याबद्दल थोडक्यात आपले जे आयोजक आहेत ऋषीभाऊ सकनूर हे आपल्यासमोर दोन शब्द व्यक्त करतील. ऋषीभाऊ सकनूर.
सर्वप्रथम आज आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री meghanatai Bordikar यांचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी ठेवलेला आहे. बर्थडे बॉय काही आलेले नाहीये. पालकमंत्री म्हणजे माहिती आहे का तुम्हाला कोण असतो? सांगा बरं कोण असतो?
कोणाला सांगता येईल? आता इथं नाव तर वाचलं तुम्ही, पालकमंत्री म्हणता येईल, राज्यमंत्री तथा पालकमंत्री नाव. पण पालकमंत्री म्हणजे नेमका कोण? सर कधी कधी म्हणतात तुमच्या पालकांना घेऊन ये. पालक म्हणजे कोण? वडील, पप्पा, मम्मी, डॅडी जे कोणी असतात. आपले वडीलधारे जे लोक असतात त्यांना काय म्हणतात? पालक. तशा ह्या आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत, म्हणजे वडीलधाऱ्या मंत्री आहेत. आपल्या जिल्ह्याचा जो विकास असतो, रस्ते, नाली, वीज, शिक्षण, शाळा अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये आपल्या जिल्ह्यांमध्ये काम व्हावं या अनुषंगाने जे काम करतात त्यांना काय म्हणतात? पालकमंत्री म्हणतात. आपल्या जिल्ह्याचे नियोजन मंडळ असते मित्रांनो, आणि त्या नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात पालकमंत्री, सचिव असतात कलेक्टर, आणि ते दोघं जण मिळून आपल्या जिल्ह्याचा विकास करतात. आता लक्षात आलं, पालकमंत्री म्हणजे काय? दुसरा आहे अभिष्ट चिंतन सोहळा. जसं आपण वाढदिवस म्हणतो, जन्मदिवस म्हणतो, तसं जन्मदिवसाला अभिष्ट चिंतन देखील म्हणतात. म्हणून आपण हे पालकमंत्र्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा. कदाचित तुमच्या मनात हा प्रश्न पडला असावा असं मला वाटलं, म्हणून या दोन शब्दांचे मी तुम्हाला काय सांगितले, अर्थ सांगितले. आज यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आपण असे दहा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. आता मी थोड्या वेळापूर्वी एक धनगर टाकळी नावाचं गाव आहे आणि मी त्या गावामध्ये गेलो होतो. तर आम्ही दुपारचं जेवण तिकडे केलं, त्या मुलांना आपल्यातर्फे जेवण दिलं, एकदम गोड गोड वेगवेगळे पदार्थ केले. तर तिथे तीस मुलं असे होते की ज्यांना आई आणि वडील नाही, त्यांना दिवाळी, दसरा, पंचमी ते कुठेही जात नाही, तिथेच राहतात. त्यातले दहा एक जण असे ज्यांना माहित नाही आपले आई वडील कोण, ते जन्म आल्यानंतर त्यांना कुठेतरी पाळणाघरात ठेवलं होतं. तर अशांसोबत देखील आम्ही वाढदिवस साजरा केला. म्हणजे असे देखील काय आहेत मुलं आहेत की ज्यांना आपले आई वडील कुठे आहेत माहित नाही, दिवाळी दसऱ्याला देखील ते शाळेतच असतात. अशा मुलांना आम्ही भेटून आलो. तुम्हाला सांगण्याचा एकच उद्देश आहे की तुमच्या सगळ्यांना आपले पालक आहेत, आई वडील आहेत, आपला वाढदिवस करतात, काहीतरी गिफ्ट घेतात, आपण आपल्या मित्रांना वाढदिवसाला बोलवतो आणि अशा पद्धतीने चॉकलेट वाटून आपला वाढदिवस आपण संपवतो. तर मी विचार केला की आमच्या ज्या मंत्री नेते आहेत त्यांचा वाढदिवस केवळ केक कापून, चॉकलेट खाऊन, कपडे घेऊन साजरा न करता समाजाला उपयोगी, जसे त्या मुलांना कोणीच नव्हतं, म्हणून मी काय केलं, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं जेवण दिलं, गुलाबजामुन, जिलेबी असे वेगवेगळे गोड गोड पदार्थ दिले, त्यांच्यासोबत गेलो, त्यांच्यासोबत केक कट केला, त्यांच्याशी गप्पा मारल्या, गायींना चारा खाऊ घातला. जांभूळ बेट आपलं पर्यटन क्षेत्र आहे, आपण वेगवेगळे सावलीचे झाडं लावतो, पण आम्ही काय केलं तिथे फळांचे झाडं लावले, म्हणजे वानर येतील, पाखरं येतील, उद्या ते खातील आणि आपला निसर्ग राहील. तर तुम्ही जर हे वाचलं तर वेगवेगळे आपण उपक्रम ठेवलेले आहेत. तर मला असं वाटतं की आपण देखील आपल्या वाढदिवसानिमित्त एक संकल्प केला पाहिजे की ज्या दिवशी आपला वाढदिवस असेल, आपल्यापेक्षा गरीब असेल, ज्याला वही घ्यायला पैसे नसतील, पेन घ्यायला पैसे नसतील, कोणीतरी गरजू आहे असं तुम्हाला वाटलं तर आपण त्या दिवशी त्याला मदत केली पाहिजे. काहून हसायला तू? तुला वाटत नाही का मदत करावं असं? हा? माझं लक्ष आहे तुझ्यावरती. हा? तुझं नाव विनोद आहे का मग? मग काय? तर असं हसायचं नाही, बरोबर आहे का? कोणीतरी काहीतरी सांगणार, पण चला, दुःख की हसू येणार, रडू येणार आहे. तर अशा पद्धतीनं मी पण तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपली सर माझे चांगले मित्र आहेत ते, मी पण अनेक वर्ष सरांना ओळखतो, सर खूप आपली चांगली शाळा चालवतात. सरांच्या आणि तुमच्या सगळ्यांचे घेतलेल्या परीक्षेत यश आलं, भविष्यातल्या परीक्षेत तुम्हाला यश यावं म्हणून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संकल्प केलाय तो अतिशय चांगला आहे की तुम्ही पण, जसं त्यांनी सांगितलं की तुम्ही पण तुमच्यापेक्षा गरजू किंवा एखादी एखाद्या वेळेस वाढदिवस असला त्या दिवशी तुम्ही तुमच्यापेक्षा गरजू एखादा व्यक्ती तुम्हाला सापडला तर त्याला तुम्ही तुमच्या पद्धतीनं मदत करू शकता. ती मदत एक रुपयाची राहो का दहा रुपयाची, त्या पैशाला किंमत नाही, पण कशाला किंमत आहे? त्या मदतीला किंमत आहे. करता की नाही मदत? मग आज ऋषी भाऊला तुम्ही काय करायचंय? वचन द्यायचंय की तुम्ही पण नक्कीच एक दिवस कोणाला कोणाला काय करतील? मदत करताल. करताल की नाही? जोरात करता की नाही?
जोरात बोला नाही, म्हणजे तुम्हाला करायचं.
Very good. आता आपण मुख्य कार्यक्रमाकडे कार्यक्रमाकडे वळूयात. तर सर्वप्रथम देऊळगाव दुधाटे येथील वैभवी दुधाटे ही यावर्षी दोन हजार पंचवीसच्या नवोदय प्रवेश परीक्षेत पास म्हणजे उत्तीर्ण होऊन नवोदय प्रवेशास पात्र झालेली आहे. तर तिचे वडील तिला मी आमंत्रित करतो. तिला प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह आणि एक पुस्तक देऊन ऋषीभाऊ तसंच सर्व मान्यवर सत्कार करणार आहे.
ही आहे ना, तुम्ही या. प्रमाणपत्र.